गुरुदेव दत्त. स्वागत आहे तुमचं सोपी आस्था या आपल्या आवडत्या चॅनलवर. आपल्यापैकी बरेच जण दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करतात, पण कधी तुम्ही विचार केला आहे का, आपण हे का करतो? हे केवळ धार्मिक परंपरा आहे का, की यामागे काही वैज्ञानिक कारण देखील आहे? आज आपण जाणून घेणार आहोत सूर्याला अर्घ्य देण्यामागचं धार्मिक आणि वैज्ञानिक सत्य. चला तर मग सुरुवात करूया. आपल्या शास्त्रांमध्ये सूर्यदेवतेला साक्षात देव मानलं जातं, कारण आपण त्यांना दररोज पाहतो. ऋग्वेदात सूर्याला सर्व जीवांचा आत्मा म्हटलं जातं. आयुर्वेदात सुद्धा सांगितलं आहे की सूर्याच्या ऊर्जेशिवाय जीवन शक्य नाही. म्हणूनच सकाळच्या पहिल्या किरणानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करणं ही हजारो वर्षापासून चालत आलेली पवित्र परंपरा आहे. हे अर्घ्य म्हणजे काय? एका तांब्यात किंवा लोट्यात पाणी घेऊन दोन्ही हातांनी ते उंच धरून सूर्याच्या दिशेने ते अर्पण करणं. त्यावेळी आपण गायत्री मंत्र किंवा सूर्याच्या स्तुतीचे मंत्र म्हणावे. हे केवळ एक धार्मिक कृत्य नसून एक प्रकारची ध्यानधारणा आहे, जिच्यात शरीर, मन आणि आत्मा तिघांनाही ऊर्जा मिळते. आपल्या पूर्वजांनी हे केवळ श्रद्धेनेच नाही, तर अनुभवांवर आधारित ज्ञानाने स्वीकारलेलं होतं. आता पाहूया अर्घ्य देण्यामागचं नेमकं विज्ञान काय आहे. सकाळच्या सूर्यप्रकाशात यू व्ही बी किरणं असतात, जे त्वचेच्या संपर्कात आल्यावर vitamin D तयार करतात. हे आपल्याला हाडांसाठी, रोगप्रतिकार शक्तीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण पाणी भरून सूर्याच्या दिशेने धरतो, तेव्हा त्या पाण्यावरून सूर्यकिरणं वळून आपल्या डोळ्यांवर पडतात. यामुळे डोळ्यांना थेट प्रकाश लागत नाही आणि ते थंड राहतात. याला ऑप्टिकल फिल्टरिंग सुद्धा म्हणता येईल. सकाळच्या वेळी हवा स्वच्छ असते, शरीर शांत असतं. अर्घ्य देताना शरीर सरळ, मान उंच, फुफ्फुसे योग्य प्रकारे कार्य करतात आणि फोकस वाढतो. हात जोडणं, मंत्र म्हणणं आणि सूर्याकडे एकटक पाहणं यामुळे मन शांत होतं. ही एक प्रकारची सकाळची मेडिटेशन प्रक्रिया आहे. मित्रांनो, आपल्या परंपरा अंधश्रद्धा नसून त्या अनुभवसिद्ध, वैज्ञानिक आणि आत्मिक दृष्टिकोनातून तयार झालेल्या आहेत. सूर्याला पाणी अर्पण करणं हा एक सुंदर परंपरा जपलेला भाग आहे, जी आरोग्य, अध्यात्म आणि आनंद एकत्र देणारी आहे. म्हणून दररोज सकाळी काही मिनिटं सूर्यदेवासाठी राखा. आपल्या शरीर आणि मनासाठी हे अमृतासमान आहे. तुम्हाला हा विषय आवडला का? अशा सोप्या भाषेत श्रद्धा आणि विज्ञान समजून घ्यायला सोपी आस्थाला लगेच सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आपल्या मित्रमंडळी आणि कुटुंबियांनाही पाठवा, जेणेकरून परंपरेमागचं खरं कारण आणि ज्ञान सगळ्यांना पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय सूर्यनारायणा.